हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी तर एकदम थकलेली आवाज. आजचा पूर्ण दिवस माझा एकदम असा पूर्ण कामात गेलेला आहे, एक मिनटही वेळ नव्हता. आणि इकून तिकून कामं संपल्यावर थोडासा आराम करावा म्हटलं पाच एक वाजता, तर माझी पोरगी मला सुचून देत जाय, आता तू कामं संपल्यान म्हणे माझ्यासोबत खेळ, आणि खेळशील नाही तर मग मोबाईल दे, मोबाईल दे. त्या मोबाईलसाठी एवढे भांडणं केले आम्ही दोघीनं की बस नंतर हसू येत होते एकमेकीचं. पण ते जिद्दी, तर मग मी बी तिची माय हा, म्या बी मोबाईल दिलाच नाही शेवटी. पहा मग म्या काय केलं काय केलं असंच काहीतरी गोष्टी बिष्टी सांगावं म्हटलं तर गोष्टीही सांगू सांगू ऐकू ऐकू तेही बोर झाली, मी बोर झाली. म्हटलं एखादं गाणंच म्हणा. तर मग ठरलं की बा आम्ही ते भुलाबायाच्या वेळेस पण म्हणतो ते गाणं, ते म्हणजे अंगाई गीत आहे आमच्या इकडचं, तर ते मी तिला म्हणून दाखवलं. मग ते कशी बशी शांत राहिली आणि तिनं मोबाईल नाही पाहिला. तर तुम्ही काय काय ट्राय करता असं लेकराईले म्हणजे गुंतवासाठी, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. पहा मग आता आमची मजा. टोपी मखमली टोपी बाळाची आई कुठे ग गेली, गेली असेल सोनाराकडे. सोनार दादा सोनार ताई, बाळाचे दागिने झाले की नाही, आज मी देतो उद्या मी देतो, असं करून उशीर झाला, बाळाने घरी धिंगाणा केला. जो बाळा जो रे जो
त्याच्यामुळे पण होतं.
होत काय? हा. अखमली टोपी मखमली टोपी बाळाची आई कुठे ग गेली, गेली असेल कुंभाराकडे. कुंभार दादा कुंभार ताई, बाळाचे खेळणे झाले की नाही, आज मी देतो उद्या मी देतो, असा करून उशीर झाला, बाळाने घरी धिंगाणा केला. जो बाळा जो रे जो.
त्याच्यामुळे पण होतं.
बर. अखमली टोपी मखमली टोपी बाळाची आई कुठे ग गेली, गेली असेल शिंप्याकडे. शिंपी दादा शिंपी न ताई, बाळाचे झबले झाले का नाही, आज मी देतो उद्या मी देतो, असं करून उशीर झाला, बाळाने घरी धिंगाणा केला. जो बाळा जो रे जो.
मम्मा, सगळे म्हणजे
हा झबला म्हणजे झ झबल्याचा फ्रॉक.
म्हणजे जे बाळाचा जे झाला का नाही,
हा, बाळाचा ड्रेस झाला का नाही,
अं, त्याच्यामुळे पण होतं.
त्याच्या पुढे काय होतं आता?
ते दोन गवळे
झोपलं झालं, दागिने झाले.
पाच असतात, दोन राहिले अजून.
हा, अखमली टोपी मखमली टोपी बाळाची आई कुठे ग गेली, गेली असेल चांबाराकडे. चांबार दादा चांबार ताई बाळाच्या चप्पल झाले की नाही, आज मी देतो उद्या मी देतो, असं करून उशीर झाला बाळाने घरी धिंगाणा केला. जो बाळा जो रे जो जो.
एक एक बोलायला
कशाचं काय आणते ती
म्हणून
तुला माहित नाही तर मग मग हे कसं माहित तुला एक राहिलंच म्हणून त्याच्यात
एक राहिला ना.
काय राहिलं? चपला झाल्या, दागिने झाले, कपडे झाले,
अजून अजून खेळणे झाले.
खेळ नाही झालं, झालं मग एवढंच असते.
नाही, पाच असतात त्याचे कडवे.
पाच <laughs> हाय ना, पाच असतात का पण?
हाय ना? हो.
काय असते मग पाचव्या ह्याच्यात काय असते? पण असते काही नसते. <laughs>
गेले मी. काय असते?
खाऊ आणू खाऊ त्यापेक्षा.
खाऊ त्याच्यात
हा हम्म आठवून नाही राहिलं मला.
बरं, हा म्हण.
अखमली टोपी मखमली टोपी बाळाची आई कुठे ग गेली, गेली असेल वाण्याकडे.
हे टोपी मग टोपी
वाणी दादा वाणी न ताई बाळाचा खाऊ झाला का नाही, आज मी देतो उद्या मी देतो, असं करून उशीर झाला बाळाने घरी धिंगाणा केला.
असं करून उशिराला.
जो बाळाचा रे जो. हे होय आमचे अंगोय गिट. मोबाईल मोबाईल देती हूँ ना अभी, अब भी देती हूँ मोबाईल. कान्हा, अरे ओ कान्हा, दे ना मोबाईल, दे ना, दे ना, दे ना मोबाईल दे ना. तुमच्याही घरी असा सोंगाड आहे का मित्र हो? तुम्ही तुमच्या मोबाईलच्या भुकेलेल्या प्राण्याला कसं शांत करता हे कमेंट मध्ये नक्की सांगा. थांब ना बरं. मग आमच्या मम्मीजीच्या अशा रडगाण्याचे भांडणं तुम्हाला जर पाहत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला असा सपोर्ट करा. Thank you so much. Bye bye.
आता आता.
हा हा देतो देतो.